नमस्कार. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेमध्ये येणाऱ्या भागात आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार. आपण आता पाहणार आहोत की तेजसला मदत करणारा मुलगा म्हणजे रणजित. त्याने दोन लाख रुपये दिले, मशीन खरेदी केली, ती का केली म्हणून तिचा शोध लावण्यासाठी झालेला संताप. तितक्यात तिथे नितीन येतो. नितीन सांगतो, मी लावलाय शोध. तेजस आणि रणजित मित्र आहे आणि त्या दोघांची मैत्री खूप घट्ट आहे. तेजसच्या नावाखातरच त्याने ती दोन लाखाची मशीन घेतली आणि त्या मशीनीचे पैसे तेजसना हळूहळू त्याला फेडणार आहे आणि असं त्या दोघांचं कनेक्शन आहे. तेव्हा गायत्रीला कळतंय आता ह्या दोघांमध्ये मित्र आणि मैत्रिणीचं नातं आहे आणि मानसीचं ज्या मुलाशी लग्न मोडलं तो म्हणजे रणजित. आता हे मानसी, तेजस आणि रणजित ह्या तिघांमध्ये काय नातं आहे हे मला शोधायचं आहे. आता ते कसं म्हणून तिला प्रश्न पडलेला असतो. इकडे मनूला मामीचं घर सोडल्यानंतर खूप अडचणींना सामोरे जावं लागलं. तेव्हा तेजसने खूप वेळा मदत केली. आता तो म्हणतोय, मी सांगतो तिकडे माझ्यासोबत चला, माझ्यावर विश्वास ठेवा. आणि त्याच्यावरती आता विश्वास ठेवून मनू आणि तिची आई बहीण त्यांच्यासोबत रा जायला तयार होतात. तो त्यांना म्हणतो, मी तुम्हाला एक ठिकाणी भाड्याने घर घेऊन देतो, तिथे तुम्ही राहू शकता. आणि मनू त्या ठिकाणी येते तेव्हा तिला कळतं हे तर गायत्री मॅडमचं घर, आपण इथे नाही राहू शकत, तुम्ही इकडे आम्हाला कशाला घेऊन आले असं म्हणत त्याच्यावरती चिडू लागते. आणि त्या दोघांचा आरडाओरडा ऐकून तेजसची आई बाहेर येते आणि तुम्ही इथे, मग ती म्हणते भाड्याने घर हवं होतं, आमची जरा अडचण आहे आणि आम्हाला कळलं की इथे घर भाड्याने मिळेल म्हणून आम्ही इथे आलो. तेजस म्हणतो यांना गरज आहे, यांना घर हवं आहे. तर ती म्हणते ह्या घरातल्या मालकिनीला विचारायला हवं ना गायत्री मॅडमला. तेव्हा सुगंधा हसू लागते आणि म्हणते त्यात काय एवढं, हाही माझाच मुलगा आहे, माझा धाकटा मुलगा तेजस, गायत्री माझी मोठी सून आहे आणि तुम्हाला घरच भाड्याने हवं आहे ना, माझा नवरा आहे ना, त्यांना विचारलं की ते देतील घर भाड्याने. तेव्हा तेजस म्हणतो यांनाच द्या कारण यांना फार गरज आहे, यांची खूप मोठी अडचण आहे. पण मनू खूप घाबरत असते, गायत्री मॅडम फार डेंजर आहे, त्यांना जर कळलं तर त्या फार संताप करतील असं म्हणत आम्ही नाही राहणार इथं, आम्ही निघतो असं बोलू लागते. आणि तेजस त्यांना समजवतो, नको जाऊ इथून, आता तुम्हाला इथनं कुठेही जाता येणार नाही. तेव्हा सुगंधाही सांगू लागते की बाळा अजिबात घाबरू नको, तुम्ही इथे राहू शकतात आणि तुमच्यावरती काय वेळ प्रसंग आला आहे तोही मला समजला आहे, तेजसनी सांगितलं आहे, त्यामुळे आता इथून तरी जाऊ नका, तुम्हाला मदतीची गरज आहे, मला तेही माहिती आहे. तेव्हा तेजस म्हणतो आई पण गायत्री वहिनीला जर कळलं की मी यांना इथे घेऊन आले तर त्या इथे ठेवू देणार नाही. मग ती म्हणते एक काम करा, आपण त्यांना असं दाखवायचं की तुमच्या दोघांची ओळखच नाही. मग सुगंधा म्हणते हे बघ अजिबात ओळख नाही असं दाखवायचं आणि तुम्ही दोघांची खूप मोठी दुश्मनी आहे, तुमचे दोघं तुम्ही दोघं खूप भांडतात असंही दाखवायचं. जर तिला जर कळलं की तेजसनी तुम्हाला इथं आणलं आहे तर ती तुम्हाला अजिबात तिथे ठेवणार नाही. आता हा काय प्रकार आहे हे काही मनूला समजेना. मनू म्हणते असं का करायचं आपण, मी नाही करणार.
तेव्हा मनूला तेजस सांगू लागतो की आपण दोघंजणं खूप मोठे दुश्मन आहोत, एकमेकांशी खूप भांडतो असं माझ्या गायत्री वहिनीला दाखवायला लागेल. जर त्यांना जर असं कळलं तरच ते तुला इथे ठेवतील. जर त्यांना कळलं की आपण दोघं मित्रमैत्रिणी आहोत तर ते माझ्या मित्रमैत्रिणीला इथे अजिबात थारा देणार नाही. त्यामुळे तुम्हाला असं नाटक करावंच लागेल. मनू ह्या गोष्टीला नकार देत असते, पण तेजस तिला समजावून सांगतो, आत्ता ह्या क्षणाला आपली अडचण आहे, मला स्वतःला या घराच्या बाहेर फक्त थोड्याच दिवसाचा प्रश्न आहे, तेव्हा आपण दोघं जण असं नाटक करायचं, आपण दोघं एकमेकांना अजिबात ओळखत नाही, बरोबर ना? निधी तू पण आणि मावशी तुम्हीही ऐकून घ्या, अजिबात आपण एकमेकांना ओळखतो असं कुणालाही दाखवायचं नाही. या घरात आपण एकदम अनोळखी असल्यासारखं वागायचं माझ्या वहिनीसमोर तरी, त्या फार डेंजर आहे, नाही तर त्या तुम्हाला इथे राहू देणार नाही. मग <laughs> मनू पूर्ण घर डोळ्यांनी पाहू लागते. आता ह्या क्षणाला तीही विचार करते, हे जे सांगत आहेत ते तर करावंच लागेल, कारण एवढ्या मोठ्या अडचणीत आपण कुठे जाणार आणि आपल्या डोक्यावर छप्परही नाही, रात्र कशी काढणार, दिवस कसा काढणार. तेव्हा मनू ह्या सगळ्या गोष्टीला तयार होत असते. मग इकडे तेजस, रणजित आणि मनू यांच्यामध्ये काय कनेक्शन आहे हे शोधण्याची उत्सुकता गायत्रीला फार लागलेली असते. त्याच वेळेला ती बाहेर येत असते आणि तेजसला जाणवतं ती बाहेर येत आहे. तो लगेचच मग मनूशी भांडायला सुरुवात करतो. मनूला म्हणतो आपण दोघंजण भांडायची सुरुवात करूया, भांड माझ्यासोबत भांड असं म्हणू लागतो आणि जोरजोरात आरडाओरडा करू लागतो. तुम्ही इथे कशाला आले आहात, तुम्ही इथे राहू शकणार नाही, माझ्या रणजितसोबत लग्न करायला नाही म्हणता ना, माझ्या मित्रासोबत तुम्हाला इथे कोण ठेवणार, तुम्हाला इथे भाड्याने अजिबात रूम मिळणार नाही. आता मनू हे सगळं बघते आणि तीही जोरजोरात मग भांडायची ॲक्टिंग सुरू करते. मला जर माहिती असतं ना रणजितच्या मित्राचं हे घर आहे तर मी इथे अजिबात पाय ठेवलं नसतं, अजिबात मला इथे यावंही वाटलं नसतं, पण आता या क्षणाला माझी खूप मोठी अडचण आहे म्हणून मला इथे यावं लागलं आहे. त्या दोघांचा आरडाओरडा ऐकून सगळेजण तिथे जमा होतात आणि मग मनू भांडू लागते आणि तिथे तिच्या बा त्याच्या बाबांशी बोलत असते की माझ्या वडिलांचं ह्या ह्या जगातनं जाणं आमच्यासाठी धक्कादायक होतं, आमचं सगळं काही आम्ही गमावून बसलो, माझं लग्नही मोडलं, आता ह्या क्षणाला आमच्या डोक्यावर छप्पर नाही, मला जॉब सापडून मला इथे काम करून इथे तुमच्या घराचं भाडं भरून मी इथे राहण्यासाठी प्रयत्न करत आहे. माझ्या मामीने आम्हाला दो चौतिघींनाही घराबाहेर काढलं, कारण मी त्या रणजितशी लग्न करायला न पुन्हा न नकार दिला. माझे मामा खूप मला विनवणी करत होते, पण मामा आणि मामीमध्ये भांडण नको व्हायला म्हणून आम्ही घर सोडण्याचा निर्णय घेतला आणि त्या घरातून पुन्हा आम्ही निघून इकडे आलो. रस्त्यावर खूप भटकलो, पण आता कुठेतरी रात्र काढण्यासाठी थारा तर हवा ना. आणि ते सगळे घडलेली हकीकतही ती सांगू लागते की मामाच्या घरी काय काय झालं आणि मामीने आम्हाला घराबाहेर काढल्यानंतर आम्ही रस्त्यावरती कसं फिरलो, कशा अडचणींना सामोरे जाऊन जाऊन शेवटच्या क्षणी आम्ही ह्या घरात इथे आलो आहोत. आम्हाला खरंच म खूपच गरज आहे मदतीची, असं म्हणत ती बाबांजवळ गयावया करू लागली. इकडे तेजस जोरजोरात ओरडत असतो, ह्या मुलीला आपल्या घरात थार अजिबात द्यायचं नाही, हिने रणजितशी लग्न मोडलं आहे. आता हे ऐकल्यानंतर गायत्री म्हणते याला नको आहे तर मी तिला ठेवणार म्हणजे ठेवणार. तर ती म्हणते तू कोण सांगणारा ती इथे राहणार की नाही याचे निर्णय भाऊ घेणार. मग भाऊंकडे हा विषय जातो. तेजस म्हणतो नाही नाही, ह्या मुलीला आपल्या इथे थारा द्यायचा नाही म्हणजे नाही, ती इथे नाही राहू शकत. माझ्या रणजित मित्र आहे त्याच्याशी यांनी हिने लग्न मोडले, आता त्याच्याशी लग्न करायला तयार नाही तर हिला आपण आपल्या घरी का ठेवायचं असं म्हणू लागतो. गायत्री त्याच्या विरुद्ध आता वागणार, त्या तिला काही करून मनूला आता घरात ठेवायचं आहे. मनूला ती म्हणते तुम्ही इथंच राहायचं, इथून कुठेही जाणार नाही आणि या घरात कोणी राहायचं आणि कोणी नाही हे ठरवणारे भाऊ आहे, तेव्हा भाऊ तुम्ही सांगा काय करायचं असं म्हणत गायत्री भाऊंना जोर करू लागली की मनूला इथे भाड्याने का होईना राहू द्या. आणि तेजस कोण सांगणारा की तो ती इथे राहणार की नाही, त्याचं आपल्या घरात काय स्थान आहे माहिती आहे ना, चोरटा तर आहे, आपणच याला घराच्या बाहेर काढलं आहे, हा कोण सांगणार आहे इथे घरात कोणाला ठेवायचं आणि कोणाला नाही. तेजस मात्र नकार देत असतानाही आता भाऊंनी निर्णय घेतलेला असतो की मनूला तिच्या आईला आणि बहिणीला इथे भाड्याने घर द्यायचं आणि त्यांना थारा द्यायचा, याच्यावरती कोणीही काही बोलायचं नाही असं भाऊ सगळ्यांना सांगतात. मग सगळेजण रूममध्ये गेल्यानंतर गायत्रीची बहीण तिला विचारू लागते, का गं ताई तू तिला आपल्या घरी का ठेवून घेतलंस, तुला तर त्या तिघांमध्ये संशय आहे ना काहीतरी नातं असल्याचं. तेव्हा ती म्हणते हा सगळा जरा विचित्र प्रकार आहे, आपल्या डोळ्यासमोरच त्या तिघांना ठेवलं तर यांच्यामध्ये नक्की काय खिचडी शिजते ती आपल्याला शोधता येईल आणि नक्कीच ह्या तिघांचं काहीतरी कनेक्शन आहे. मनूचं लग्न मोडलं, तिच्या वडिलांना त्या धक्क्याने अटॅक येऊन ते हे जग सोडून गेले. आता रणजितशी लग्न मोडल्यानंतर रणजित तेजसचा मित्र, मग ह्या तिघांमध्ये नक्की काय कनेक्शन आहे हे मला शोधायलाच हवं आणि त्याला मदत करणारी लकीच्या मुलगी कोण तेही शोधायला आपल्याला मदत होईल. संपदा तेजससमोर हात जोडते आणि त्याला म्हणते तुझी खरंच खूप मदत झाली, तुम्ही जर नसतात तर आम्ही काय केलं असतं, रस्त्यावरती कसं भटकलो असतो असं म्हणत ती रडू लागते. तिला तेजस रडू नका आई, तुम्ही रडलात तर मला वाईट वाटतं असं म्हणत तो त्यांना समजूत घालून रडायला बंद करायला सांगतो. तेव्हा मनूची आई त्यांचे आभार मानते, तुमच्यामुळे आज आम्हाला छप्पर डोक्यावर मिळालं, आम्ही रात्र तरी काढू शकतो अशा ठिकाणी सुरक्षित ठिकाणी आलो, नाही तर माझ्या एवढ्या तरुण मुलींना घेऊन मी कुठे फिरलो असते, माझा नवराही नाही, मग ते आमच्यावर कसे दिवस आणले, देवाजवळ ती विनवण्या करते, देवा असे एवढे वाईट का दिवस दाखवले असं म्हणत तिला रडायला येत असतं. आणि तेजसही इमोशनल होऊ लागतो. तो संपदाला सांगू लागतो की प्लीज आई तुम्ही रडू नका आणि ह्या परिस्थितीतूनही आपण बाहेर पडू, नक्की पडू, आत्ता आपल्याला संयमाने घ्यायला हवं, असं रडायचं नाही, आपण धीराने राहायचं, खूप स्ट्रॉंग राहायचं. तुम्ही स्ट्रॉंग राहिला तर तुमच्या मुलीही स्ट्रॉंग राहतील आणि त्याही नक्की काहीतरी करून दाखवतील. तेव्हा असा विश्वास देत तो संपदाला पुन्हा नव्याने आयुष्य जगायला उभं राहायला बळ देतो. मनूही ते सगळं ऐकते, मनूलाही ते पटू लागतं की खरंच आपण आता नव्याने आयुष्य जगायचं, नवीन लढाई सुरू करायची, आपल्या आयुष्यात जे काही गमावलं आहे आपण ते सगळं काही पुन्हा मिळवायचं. खरंच आपल्याला खूप तेजसची मदत झाली असं म्हणत निधीही म्हणते खरंच तुम्ही जर नसतात तर ती रात्र आम्ही कशी रस्त्यावर काढली असती, कसे गुंड मागं लागतात, कसे जग आहे बाहेर, बाहेर मुलींना अजिबात सेफ्टीही नाही हेही तिला जाणवतं आणि ती खरंच त्यांचे आभार मानू लागते. आणि खूप भूक लागली आहे आता मला काहीतरी खायला हवं म्हणून ती आरडाओरडा करू लागते. तेजस म्हणतो आता काहीच टेन्शन नाही, घर मिळालं आहे, जेवणाची सोय होईल असं म्हणत काहीतरी आणतो मी असं म्हणत तो घराबाहेर पडतो. इकडे गायत्रीला मात्र फारच उत्सुकता लागली आहे, यांच्यामध्ये नक्की काय नातं आहे ते आपल्याला शोधता येईल. ती बाहेरच उभी असते. जर तुमचं दोघांचं जमत नाही तर तुम्ही आतमध्ये काय बोलत होतात तेव्हा मी तो म्हणतो मी त्यांना सांगायला गेलो होतो ह्या घरात जास्त आरडाओरडा करायचं नाही, कुठे काय वस्तू खराब करायची नाही, आमच्या वडिलोपार्जित जमीन जागा आहे असं काही सांगायला मी गेलो होतो. आणि तीही सांगते की इथे अजिबात कुणाचं टेन्शन घ्यायचं नाही, मन मोकळेपणाने राहायचं. पुढे जे काय होईल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.